म्हणतो. पण जेव्हा जेव्हा लोकशाहीमध्ये नागरिकांची भूमिका, काल आपले मुख्यमंत्री असं म्हणाले की आम्ही बराच काळ विरोधक होतो, आता थोडाच काळ सत्ताधारी आहोत.
हो.
मला असं म्हणायचंय, नागरिक आणि कलाकार म्हणून आम्ही आयुष्यभर विरोधकच असतो. तेच आमचं काम असतं आणि तेच आमचं काम असणं अपेक्षित असतं एका चांगल्या सुदृढ लोकशाहीला. तर आम्ही तर कायमच विरोधक, आम्ही कधीच सत्तेत असणार नाही आहोत, आम्हाला असायची इच्छाही नाहीये. अशा वेळी जेव्हा आम्ही अलर्ट होतो, अशा वेळी ज्यावेळी आमच्या मनात प्रश्न निर्माण होतात, त्यावेळी त्या कायद्याचं मी त्याला ड्रॅकॉनियन कायदा असं म्हणतो, म्हणजे तो किती भयंकर आहे. मुळात काय आहे की काल मुख्यमंत्र्यांनी अजून एक गोष्ट एक असा टर्मिनॉलॉजी वापरली की एखादा लॉ, एखादा कायदा हा त्याच्या एंटायरिटीमध्ये बघितला पाहिजे, त्याच्या टॉपमध्ये नाही.
हो, बरोबर.
त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं की आपण हे समजलं पाहिजे की एखादा कायदा हा त्याच्या एंटायरिटी बरोबरच त्याच्या इंटेन्शननी सुद्धा बघणं गरजेचं आहे. आम्हाला फक्त कायद्याची भीती नाहीये, आम्हाला फक्त कायद्यातल्या मुद्द्यांची भीती नाहीये, त्याच्या आजूबाजूला जे काही चाललंय गेले एक वर्ष दोन वर्ष, हे सगळं आम्ही पाहतोय.
बरोबर.
आम्ही सजग नागरिक म्हणून, कलाकार म्हणून, वोकल सिटीजन्स म्हणून आम्ही हे पाहतोय आणि ते आम्हाला घाबरवणार आहे.